आमचा अवतार कसं झालाय?
आमचा अवतार, आम्ही रात्री काल 10ला दर्शन लागलो, आज दुपारी 3ला दर्शन झालेलं आहे.
तयारी झाली आमची. मिस्टर एकदम फुल साऊथ इंडियन लुकमध्ये एकदम सेम सेम दिसतंय, तसेच दिसतंय बघा. आणि मी पण साडी घालून रेडी आहे. हे आत्ता घेतलं होतं आम्ही, ते घातलंय. कसे दिसतोय आम्ही नक्की सांगा.
कसे दिसतोय नक्की सांगा. मी लाजत होतो घालायला, पण ही म्हटली नाही घ्या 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 घ्या.
नाही नाही, काय लाजतंय एवढं. आणि ना कंपल्सरी तिकडं लुंगीच आहे, म्हणजे जीन्स आपले अलाउड नाही आहे आणि स्त्रियांसाठी साडी वेअर करणं कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे मस्त रेडी झालं आहे. कसं दिसतंय आम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मिस्टर मस्त रेडी झाले, बघू शकता.
रूम एक नंबर छान आहे, एक नंबर मस्त आहे.
सगळं स्वच्छता आहे. आणि इथं माझी पण माझं
म्हणजे एक तासाला प्रत्येक लेडीज येते.
तर बघा मस्त साडी घालून रेडी झाली आहे. मिस्टरांनी जी साडी आणली होती, दोघं मॅचिंग मॅचिंग झालोय. आणि हे पण आता तिथं घेतलं होतं, बांगड्या पण घेतल्या आहे. तर नक्की सांगा कशी दिसतीये. तर बघा पदरावर मस्त मोर आहे साडी.
मी तेच म्हटलो मोर गेले हो कुठं?
मोर
मी मोर पाहून घेतलं पण मोर गेला कुठं?
पदरावर आले. हे बघा
अच्छा अच्छा अच्छा.
छान आहे ना. चला मग आता आम्हाला रात्रीचं दर्शनाला लागायचंय. 8 वाजता जायचं ना? 8 वाजता.
हो,
उद्या सकाळी कधी दर्शन होईल ते सांगता नाही येणार आता, तर बघू आता गेल्यानंतर.
3 3:30 4.
तर चला तुम्ही तिथे दर म्हणजे फोन अलाउड नाहीये, तर तुम्हाला ते नाही दाखवता येणार, पण जिथपर्यंत होईल शक्य तिथपर्यंत आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. चला चला. तर आता आम्ही निघालो होतो दर्शनासाठी. रात्री आम्हाला 8 साडेआठ वाजले होते आणि दर्शनासाठी निघालो. तर रस्त्यात मिस्टरांना एक मुलगा दिसला, तर तो असं टिळा लावत होता, तर मिस्टरांनी पण लावून घेतला त्याच्याकडनं, त्यांचा झाला. त्यानंतर मग मी पण लावला आणि लावल्यानंतर खूप छान वाटत होतं. म्हणजे प्रत्येक याचा वेगवेगळा टिळा लावलेला असतो. आपण जसं पांडुरंगाच्या इथे जातो तिथे वेगळा असतो, तसं इथे पण त्यांच्या पद्धतीने जसा आपल्या व्यंकटेश बालाजींना लावलेला टिळा असतो तसा टिळा लावता इथे, तशी पद्धत आहे. तो लावला. त्यानंतर मग आम्ही प्रसाद घेण्यासाठी गेलो. म्हटलं रांगेला उभे राहण्याआधी आपण पहिले प्रसाद घेऊ, म्हणजे जेवण पण केलेलं नव्हतं आम्ही, तो आम्ही प्रसाद घेतला. आणि इथे ना प्रसाद म्हणून असा आपला रसम राईस भेटतो, जसं आपल्या इथे मसाले भात असतो तसं. त्यानंतर मग आम्ही जेवण केलं, पनीरची भाजी घेतली होती, जेवण केलं. त्यानंतर मग आम्ही मंदिराकडे निघालो. मंदिराकडे जाताना मिस्टरांनी पहिले की आपण चहा वगैरे घेऊ. चहा घेतल्यानंतर मग रात्री मस्त म्हणजे झोप वगैरे येणार नाही, त्यामुळे जाताना आधी चहा घेतला आम्ही आणि चहा घेतला. मग पुढे निघालो मंदिराकडे. मंदिराकडे जातानाच बालाजींची अशी भव्य मूर्ती लावलेली आहे, तर ह्या मूर्तीचं पण आम्ही दर्शन घेतलं, तिथे पण फोटो वगैरे काढले. आणि तुम्ही बघताय की इथे खूप सारी गर्दी फोटो काढण्यासाठी, कारण इथे बालाजींची प्रतिमूर्ती म्हणून अशी लावलेली आहे आणि सर्वजण तिथेच फोटोज काढत होते.
तिथून पुढे आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो, कारण ते रस्त्यातच होतं आणि तिथून खाली मंदिराकडे जाण्याचा रस्ता. आणि तुम्ही आजूबाजूला बघताय की खूप सारे दुकानं होते आणि हे दुकानं ना खूप म्हणजे रात्रीपर्यंत चालू असतात. तर आणि हा बघताय सभामंडप. तर ज्या लोकांना रूम्स अवेलेबल नसतात तर ते लोकही अशा सभामंडपांमध्ये राहतात. तर असे खूप सारे सभामंडप होते. तर हा सभामंडप केशानंद जिथे केश अर्पण केले जातात तर त्या बिल्डिंगच्या समोर होता आणि अगदी मंदिराच्या जवळच आहे हा. तर काहींना रूम्स अवेलेबल नसतात तर ते इथे रात्रीचा स्टे पण करतात. काही लोक झोपतात पण तिथे आणि झोप म्हणजे झोपण्यासाठी पण खूप असा मोकळा येतो आणि खूप मोठा मंडप आहे, तर मग तिथे पण आपण राहू शकतो. आणि तुम्ही बघता त्या मंडपाच्या खाली उतरूनच इथून लगेच मंदिराचा कलश दिसतो. तर आम्ही पण तिथे गेलो. त्यानंतर मग मंदिराचा कलशाचं वरतूनच आम्ही फोटो काढला, कारण वरतून खूप छान वाटत होतं. आणि इथून बघताय तुम्ही समोरच पूर्ण मंदिर दिसतंय आणि हा मंदिराच्या समोरचा कलश, याच्या मागे मेन कलश आहे, म्हणजे जिथे आपला बालाजींची मूर्ती स्थापन केलेली आहे, तर तो सोन्याचा कलश ह्या कलशाच्या मागे आहे. त्यानंतर मग त्याआधी दुसऱ्या दिवशी एकादशी होती आणि आम्ही ना वाती लावायला आणलेल्या होत्या. दर्शन अजून बाकी होतं आमचं, पण म्हटलं चला आता वरतून चाललोच आहे तर मग वाती वगैरे लावू. मी घरूनच तुपाच्या वाती करून आणलेल्या होत्या. आणि इथे समोर बालाजींच्या मंदिराच्या समोर तुम्ही इथे बघताय तर इथे ना वाती वगैरे जाळल्या जातात आणि बाहेर पण विकत मिळतात तुपाच्या वाती, त्या पण इथे लावल्या जातात. तर आम्ही पहिले खाली जायच्या आधी, मंदिरात जायच्या आधी तर इथे वाती लावल्या, मी पण लावल्या, मिस्टरांनी पण लावल्या होत्या. त्यानंतर मग आम्ही निघालो आणि असं म्हणतात की बालाजींचं दर्शन घेण्याआधी वराहस्वामींचं दर्शन घेणं आवश्यक असतं. त्यामुळे मग आधी आम्ही वराहस्वामींच्या दर्शनासाठी निघालो आणि वराहस्वामींच्या दर्शनाला पण खूप गर्दी होती, तिथे पण आम्हाला साधारण 1 तास लागला. वराहस्वामींच्या मंदिराकडे म्हणजे अगदी मंदिराच्या शेजारीच तुम्ही जे हे जलतीर्थ बघताय तर याला स्वामी पुष्करणी तीर्थ असं म्हणतात. तर या तीर्थाचं स्नान केल्याने असं म्हणतात की म्हणजे खूप पवित्र मानलं जातं त्या तीर्थाला, पण ते बंद होतं अंघोळीसाठी. आणि असं म्हणतात की ते फक्त सकाळीच म्हणजे ती 4 ते 5च्या दरम्यान ते ओपन असतं, म्हणजे आम्हाला पण एक्झॅक्ट टाईम माहिती नाही. तर आता आम्ही मंदिरात आलो आहे आणि इथून पुढे ना फोन अलाउड नव्हतं, त्यामुळे काही म्हणजे घेता नाही आलं, पण जेवढं आलं तेवढं तुम्हाला जो फोटो दिसतो तोच वराह स्वामींचा, तशीच मूर्ती मध्ये पण होती. तर मध्ये तर फोन अलाउड नव्हता, त्यामुळे मग तिथलं काही घेता नाही आलं.
मेन मंदिर आहे बालाजी
मध्ये तर फोन अलाउड नाहीये, त्यामुळे तुम्ही इथूनच दर्शन घ्या. आता थोड्याच वेळात आम्ही पण दर्शनाला मध्ये जाणार आहे, त्यामुळे मग फोन लॉकरमध्ये ठेवायचा आहे. त्याआधी आम्ही वराह स्वामींचं दर्शन घेतलं, पण मग तिथे पण फोन अलाउड नव्हता. तुमच्यासाठी मी माहेरूनच दाखवते, तुम्ही कळसाचं दर्शन घ्या. असं म्हणतात प्रत्येक देव कळसात पण असतो, त्यामुळे प्रत्येक देवाचं कळसातून दर्शन घेतलं तरी पण होतं.
बाहेर बाहेर.
मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर मग मी आणि मिस्टर आम्ही दोघांनी पण तिथे फोटोज काढले, व्हिडिओ वगैरे घेतले. आणि आम्ही फोटो काढत असतानाच खूप जोराचा पाऊस यायला लागला होता. पाऊस पाऊस चालू झाला. आम्हाला आता फोन ठेवायला जायचंय आणि तिकडं चाललोय आता. आणि हे बघा पाऊस चालू झालाय.
किती वाजले आता? किती वाजले आता? 9, 9:45 झाले ना? 10:45, 11:45, 2 तास आहे ना अजून.
तर साधारणपणे 10 वाजले होते आणि आम्ही पण दर्शनासाठी निघालो होतो. आणि तुम्ही जे हे लोक बघताय तर हे लोक सकाळपासून वेटिंगला होते, तर त्यांचा आत्ता नंबर आलेला होता दर्शनासाठी. आणि आता आम्ही पण चाललो होतो दर्शनाच्या रांगेत उभं राहायला. तर तुम्ही इथून बघताय की आम्ही ज्या रांगेत उभं होतो तर तिथून वरती सर्व सेफ्टी केलेली असते, पाऊस वगैरे लागत नाही आपल्याला. तर ही रांग खूप मोठी असते, कमीत कमी 1 ते 1.5 किलोमीटर आम्ही चालत पूर्ण हा टप्पा पार करायला लागतो. आणि जो तुम्ही समोर पण बघितला ते पूर्ण ओलांडून मग पुढच्या हॉलमध्ये आपल्याला नेतात. तर मिस्टर आणि आम्ही सर्वजण बसलेलो होतो आणि तुम्ही बघताय आमच्या पुढे पण खूप गर्दी होती आणि मागे पण खूप गर्दी होती. म्हणजे असं समजा आम्हाला 1 ते 1.5 किलोमीटर चालत चालत ती रांग पार करावी लागली. त्यानंतर ती रांग पार झाल्यानंतर आम्हाला दुसऱ्या एका मोठ्या हॉलमध्ये नेण्यात आलं. त्या हॉलमध्ये नेल्यानंतर म्हणजे जेवढे लोकं चालले तेवढे सर्वजण त्या हॉलमध्ये आरामशीर बसतात. तर हा जो तुम्ही हॉल बघता तर तो खूप मोठा हॉल होता. तर तिथे नेल्यानंतर कमीत कमी त्या हॉलमध्ये 2 तास वेटिंग असते. तर 2 तास वेटिंग होती, त्यामुळे सर्वजण बसले होते आणि काही जण झोपून पण घेतात, कारण 2-3 तास कंटिन्यू उभं राहायचं असतं रांगेत. त्यामुळे मग काही जण ह्या हॉलमध्ये येऊन झोपून घेतात. आणि ह्या हॉलमधून त्यानंतर आम्हाला पुढच्या एका हॉलमध्ये पण नेण्यात आलं आणि साधारणपणे 3 वाजले होते ह्या हॉलमध्ये आम्हाला. आणि पुढच्या हॉलमध्ये नेण्यासाठी 4-4:30 वाजले होते. तर तिथून आम्ही दुसऱ्या हॉलमध्ये गेलो. दुसऱ्या हॉलमध्ये गेल्यानंतर आमचा फोन वगैरे तिथे जमा करण्यात आला, आम्हाला टोकन देण्यात आलं, फोन जमा केला. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आमचं दर्शन दुपारी 3 वाजता झाला, तोपर्यंत आमच्याकडे फोन नव्हता. आमचा अवतार कसं झालाय?
आमचा अवतार, आम्ही रात्री काल 10ला दर्शन लागलो, आज दुपारी 3ला दर्शन झालेलं आहे.
म्हणजे आम्ही 16 तास वेटिंग करून दर्शन घेतलं. नंतर दोन सेकंदात दर्शन झालं आमचं, पण भारी वाटतंय,
खूप भारी वाटलं.
चला आता रूमकडे चाललोय. दर्शन घेऊन आलो, त्यानंतर मग आम्ही रूममध्ये गेलो आणि सामान ठेवलं. आलो, बॅग ठेवली आणि चहा प्यायला आलो. अजून फ्रेश व्हायचंय, आंघोळ करायची.
पहिले चहा घेतो, मग फ्रेश होतो, कारण सकाळपासून मी तर काहीच खाल्लेलं नाही अजून. मिस्टरांनी तरी थोडा नाश्ता केला होता, उपमा खाल्ला होता.
उपमा उपमा प्रसाद
मी झोपली होती त्याच्यामुळे मी काहीच नाही खाल्लं.
वातावरण आहे असे. इकडे ह्या बंगलोमध्ये रूम मिळतात.
हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांनी, सॉरी गुड इव्हिनिंग झाले. आता 5:15 वाजले, दर्शनामुळे आमचं इतकं लक्षात नाही आलं. तर गुड इव्हिनिंग सगळ्यांना, ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. आणि आमचा तर दिवस खूप छान गेला आहे, कारण आज आम्हाला हा दर्शन झालंय बालाजीचं आणि खूप दिवसाची इच्छा आमची पूर्ण झाली आज फायनली.
आज पण मस्त दर्शन झालं.
म्हणजे मी मिस्टरांना कमीत कमी जसं 6 महिन्यापासून मी त्यांच्या मागे लागली होती, जायचंय जायचंय, पण मग फायनली आज आमचं दर्शन झालं.
6 महिन्यापासून
आणि आजचा खूप भारी दिवस होता, सोमवार पण होती आणि एकादश पण होती.
एकादश होते
आणि असं म्हणतात मोठ्या एकादशीनंतर येणारी एकादश पण मोठीच असते.
मोठी.
आज कामिनी एकादशी होती आणि आमचं खूप छान दर्शन झालं. तर सगळ्यांना सांगा किती वेळ लागला आपल्याला दर्शनाला?
आम्हाला काल रात्री आम्ही एक्झॅक्ट 9:30 वाजता आम्ही लाईनीला लागलो.
हा, म्हणजे पहिले आम्ही वराह स्वामींचं दर्शन घेतलं.
बालेश्वर वराह स्वामीच्या दर्शनाला आम्ही तसं 8 वाजता गेलो होतो. 8 वाजता वराह स्वामीचं दर्शन झाल्यानंतर 9:30 वाजता गोविंदाच्या दर्शनाला निघालो होतो. तो रस्ता शोधत शोधत आम्हाला 9:30 9:45 झाले.
हा
तर तो 9:45 10 वाजता आम्ही लाईनीला लागलो. तर तिकडून आम्ही डायरेक्ट थेट 2:30 का 2:45 वाजता दुपारी दुसऱ्या दिवशी आमचं दर्शनाला आम्ही तिकडे आलो.
हा, दर्शन झालंय आणि ते पूर्ण तुम्हाला छान आहे.
पण सुविधा एकदम चांगली होती आणि काही व्हिडिओ दाखवले त्या लाईनीच्या वगैरे.
हा,
आम्हाला नंतर एका हॉलमध्ये नेऊन त्या बसवलं, झोपवलं.
तुम्हाला त्याच्यावर डिटेल सांगू आम्ही घरी गेल्यानंतर, नाही का, म्हणजे कसं आम्ही गेलो, किती वेळ लागला, कसं काय तिथे, ते सगळं डिटेल सांगू आम्ही. पण मग आता म्हणजे आम्हाला 10 ते म्हणजे आम्ही रात्री 10ला रांगेत लागलो, तर आज सकाळी आज दुपारी आमचं 2:30 वाजता दर्शन झालेलं आहे. आणि 16 तासाच्या दर्शनानंतर 2 सेकंदाचं, 16 तासाच्या रांगेनंतर 2 सेकंदाचं दर्शन झालंय. पण त्या 2 सेकंदाच्या दर्शनामध्ये पण 16 तास काहीच नाही वाटले.
काहीच नाही वाटलं.
म्हणजे ते दर्शन म्हणजे आपण म्हणतो ना की फुकट नाही, एवढी गर्दी असते इथे.
म्हणजे ना आम्ही एक अनुभूती घेतली की एवढा माणूस थकतं, एवढ्या वेळ याच्यामध्ये राहतं, पण ज्यावेळेस दर्शनाच्या लाईनीमध्ये आम्ही उभा राहिलो, ज्यावेळेस आम्हाला हॉलमधून काढलं, आमच्या हॉलमध्ये एकदम भारी आराम झाला. नंतर आमचं 2-1 तास हार्डली आम्ही लाईनीमध्ये उभं राहिलो. पण नंतर जसं आम्ही मंदिराच्या बाजूच्या रांगेमध्ये आलो ना, अशी पॉझिटिव्हिटीने एक असं ऊर्जा संचार आहे, ते प्रत्येक जण गोविंदा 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 बोलायचं, त्यामुळे असं उत्साही वाटायचं, अंगामध्ये असं काटा कसं उभा राहतो तसं राहायचं.
हा, तसं येत होता.
त्या प्रत्येक जण गोविंदा गोविंदा एक आनंद वाटायचा रूममध्ये गेल्यावरती त्याच्यामध्ये ते एकदम मंदिर, ते देवाचं रूप आहे ना की बघता क्षणी असं वाटत अरे 5 मिनिटामध्ये काय नेमकं ते देवाकडे बघू का इकडे तिकडे लक्ष कुठं जात नाही, कोण काय कुठं कुठं काही नाही, काहीच म्हणजे डोक्यात नाही राहत त्या 5 सेकंदात, फक्त देव आणि आपण.
हा, पण बस एवढंच. आता मिस्टर आणि मी चाललोय, म्हणजे दर्शन झालं, फ्रेश झालं, तुम्हाला दिसतंय आंघोळ वगैरे केली दोघांनी आणि आता आम्हाला जायचंय. म्हणजे आता परत एकदा चक्कर मारतो, म्हणजे नाही का आलोय आता इतक्या लांब, पुन्हा कधी येणं होतं, देव कधी आम्हाला बोलवतो त्याच्यावर आहे. तर आता मस्त चक्कर मारायला चाललोय, मस्त फिरतो आता. काल पण आम्ही दुकानं बघितले पण काल इतकं घेतलं नाही, म्हटलं एकदा दर्शन झालं की निवांत मग करू सगळं. तर त्याच्यामुळं मग आता आम्ही निघालोय. मिस्टर इकडे कुलूप लावताय आणि आता जाणार आहे आम्ही. तर चला, ऐका ना, माझी चप्पल मध्येच आहे, चप्पल मध्येच आहे, चप्पल राहील. आता जातो मस्त फिरायला. दर्शन तर छान झालं, आता मस्त चक्कर विक्कर मारतो, काय बघतो काय काय भेटतं काय काय नाही.
आता चक्कर मारतो मार्केटमध्ये.
नको इल्ले म्हणजे नको, आम्ही भाषा शिकतो इथली. तुम्हाला येते का?
नाही.
मिस्टरांना पण येत नाही, मला पण येत नाही, शिकतोय आम्ही.
रूम.
तर तुम्ही बघितलं, आम्ही 3 वाजता दर्शन घेतलं, त्यानंतर रूमवर आलो आणि फ्रेश वगैरे झालो आणि म्हटलं चला आता थोडे बाहेर पण दुकान वगैरे फिरू, काहीतरी म्हणजे आता इतक्या लांब आलं आहे तर काहीतरी घेऊन जाऊ घरी पण. तर आम्ही दुकानं बघण्यासाठी आलो होतो आणि तिथून पुढे थोडं खाली आलो तर भुयारी रस्ता होता, जसं आपला मुंबईला असतं ना, भुयारी रस्त्याच्या खाली पण काही लोक वस्तू विकायला बसलेले होते. तर आम्ही तिथे पण गेलो. मिस्टर बघत होत्या मूर्ती. तर हे बघा, खूप छान बालाजींची मूर्ती होती. पण आहे ना, प्रत्येक ठिकाणी आम्हाला प्रत्येक वस्तूची किंमत वेगवेगळी, म्हणजे वस्तू सारखीच होती पण प्रत्येक ठिकाणी किंमत वेगवेगळी सांगत होते. तर मिस्टर त्यांना विचारत होते की काही कमी जास्त होईल का, कारण आम्हाला त्या मूर्तीची किंमत आधी 300 रुपये सांगितली आणि या आधीच्या दुकानात आम्हाला तीच मूर्ती 250 200 असं भाव करून सांगत होते. तर मिस्टर थोडी कमी जास्त करून त्यांना विचारत होते की होतील किती होतील फायनल. आणि तिथे ना म्हणजे असं त्यांचं म्हणजे एक दुकान सोडलं दुसऱ्या दुकानात जरी गेलो ना आपण तरी असं किमतींमध्ये फरक होता. आणि तिथे इतके दुकानं होते, इतके दुकानं होते की आपण म्हणजे आपण थकू पण दुकानं संपत नाही, इतके दुकानं होते. पण आम्ही म्हणजे पहिल्यांदा गेलो होतो त्यामुळे आम्हाला असं क्युरिओसिटी होती की नाही का म्हणजे प्रत्येक दुकान एक्सप्लोअर करावे, काय आहे काही नाही ते बघावं. सायंकाळचे 6 6:30 वाजत आले आणि इथे प्रत्येक दुकानासमोर तुम्ही बघताय कापूर जाळला जातो. बघताय प्रत्येक दुकानापुढे आता हळूहळू एक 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 दुकानदार तसं करेल आणि प्रत्येक दुकानापुढे लिंबू वगैरे पण ठेवला जातो. त्यांची अशी मान्यता आहे की त्यामुळे दुकानाला नजरबाधा होत नाही किंवा ते तेवढी सेफ्टी घेतात त्याची.
तर सायंकाळच्या वेळेस सर्व दुकानदार असंच तिथे लिंबू आणि कापूर वगैरे लावत असतात. तर चला आम्ही आता थोडं पुढे गेलो. त्यानंतर तुम्ही इथे बघताय सगळे ज्वेलरीची शॉपिंग होत, म्हणजे सगळे ज्वेलरीचे दुकान होते. हार वगैरे खूप छान छान होते. म्हणजे आधी सांगताना ते आपल्याला 150-200 सांगतात, पण देताना 70, 80, 50 अशा किमतीत देऊन टाकतात. आणि इथे बघताय लहान मुलांचे पण खूप सारे खेळणे होते इथे. आणि जे आपलं नजर म्हणजे नजर सुरक्षा कवच असतं ते पण खूप सारे विकायला होते. आणि इथे बघताय आम्हाला ना इथली बालाजींची मूर्ती खूप आवडली होती. तर तुम्ही पण बघा, तर इतकी सुंदर दिसत होती आणि लाइटिंगमध्ये तर खूप भारी वाटत होतं. पण त्याची किंमत आम्हाला 20,000 रुपये सांगितली होती. म्हणजे प्रत्येक दुकानात अशा फोटोंच्या किमती 10 ते 15 हजाराच्या पुढेच होत्या. तर आम्ही फक्त बघितली, कारण आता आमच्या घरात तर आहे एक बालाजींची मूर्ती, पण आम्ही किंमत विचारली तर तिथे 15,000 20,000 अशा किमती होत्या. आणि तुम्ही ते बघताय ह्या दुकानांमध्ये ना तोरण खूप छान भेटतात, तर आम्ही तोरण पण घेतलं होतं.
इथून आता समोर परत मंदिराकडे चाललोय आम्ही. हे बघा, इथे समोर पण लोक बसलेले असतात.
केस कापायची बिल्डिंग आहे बरं का पूर्ण.
ठीक आहे.
हा, पूर्ण फक्त केस कापतात तिथं, टकलं करता तिथं.
बघ. अच्छा, मला वाटलं भक्त निवास आहे. नाही नाही, इथे केस अर्पण केले जातात वाटतं.
तर आम्ही सर्व दुकानं वगैरे बघितले आणि त्यानंतर पुन्हा एकदा मंदिराकडे चाललो होतो. तर मिस्टर बोलले चल परत एकदा बाहेरून दर्शन घेऊ. तर खाली जायच्या वेळेस तुम्ही इथे बघताय तिथे पारंपरिक नृत्य करत होत्या. खूप म्हणजे मेकअप वगैरे करून खूप छान नृत्य करत होत्या. तर यांच्यासोबत पण मी फोटोज काढले. आणि तिथे म्हणजे मंदिराच्या अगदी शेजारीच म्हणजे राईट साईडला तिथे त्यांचं नृत्य चालू होतं. तर ते चालू असताना तेवढ्यातच इकडे गजलक्ष्मी आल्या. तर तुम्ही इथे बघताय तर तिथे दोन होत्या त्या. आणि मी सकाळीच मिस्टरांना बोलली होती की मला बघायचं आहे, पण आम्हाला त्यांचा एक्झॅक्ट टाईम माहिती नव्हता. पण एकदम अचानक आम्ही पण तिथे दर्शनाला गेलो आणि तिथे गजलक्ष्मी आल्या होत्या, कारण आता पालखी येणार होती पद्मावती देवींची. आणि पद्मावती देवींची पालखी आल्यानंतर गजलक्ष्मी त्यांना तिथे मानवंदना म्हणजे आपण म्हणतो ना, त्यांच्या भाषेत काय बोलतात ते मला माहिती नाही, पण तिथे असं पालखी येण्याच्या आधी असं गजलक्ष्मी तिथे उभ्या असतात त्यांना नमस्कार करण्यासाठी. तर तुम्ही पुढे बघालच का आमचं पण नशीब म्हणजे योगायोगाने आम्हाला पण त्यांचं दर्शन झालं. तर तुम्ही पण दर्शन घ्या. आणि आम्हाला असं माहिती नव्हतं त्यांचा वेळ काय आहे, पण आम्ही अचानक गेलो तर आम्हाला पण तिथे त्यांचं दर्शन झालं लांबूनच. आणि जे इथे गजलक्ष्मी होत्या तर त्या पण सगळ्यांना तुम्ही बघताय की सोंडेने त्यांचा आशीर्वाद देत होत्या, पण आम्हाला मध्ये जाता नाही आलं तिथे. आणि आमचं नशिबाने आम्हाला तिथली देवाचं म्हणजे बाहेरून पण आम्ही बाहेरून दर्शन घ्यायला गेलो होतो, पण आम्हाला समोरून दर्शन झालं.
आमचं आता खूप भारी दर्शन झालंय सकाळी. आता मस्त परत कळशाचं दर्शन घेतलं, जरा वेळ थांबलो.
परत इथून जाऊशीच वाटत नाही.
पद्मावती देवीची पालखी गेली आता मंदिरामध्ये. सायंकाळच्या वेळेस आम्ही माहिती विचारली त्या लोकांना ते काय राहतं, तर इकडं ती पद्मावतीची पालखी संध्याकाळी बालाजीच्या भेटासाठी जात राहते, असं राहतं ते.
आणि आम्हाला गजलक्ष्मींचं पण दर्शन झालं, तुम्ही पण बघितलं असेल, तर भारी वाटलं. आणि मी सकाळीच म्हणत होते की आपल्याला दिसलं नाही गजलक्ष्मी, तर हे म्हणत होते की ते म्हणजे माहिती नाही त्यांचा टाइम काय असतो, पण मग आम्ही आलो होतो इकडे परत दर्शनाला, म्हटलं चला बाहेरून दर्शन करू, तर परत आम्हाला दर्शन झालं. तर गर्दी बघताय तुम्ही.
काय भेटलं मला? 20 रुपयाची नोट होती इथं.
हे मिस्टरांना लक्ष्मी सापडली. <laughs> कुठे सापडले?
तर मध्ये ना काही फुलं वगैरे घेऊन जाऊ देत नाही आपल्याला, त्यामुळे मग आमचं दर्शन झालं. त्यानंतर तुम्ही ही जी रांग बघताय तर ती रांग नारळ घेण्यासाठी होती आणि जिथे वरती दिवे लावले जातात तर तिथेच नारळ पण फोडले जातात. तर मिस्टरांनी नारळ घेतलं होतं फोडण्यासाठी आणि आज चांगला दिवस होता, आज एकादशी होती. आम्ही पुन्हा तिथे दिवे लावले आणि त्यानंतर मिस्टरांनी नारळ फोडलं, मी पण दर्शन घेतलं आणि खूप भारी वाटत होतं. आजचा दिवस म्हणजे खूप छान वाटलं, आमचं दर्शन एवढ्या छान दिवशी झालं. एकादशीच्या दिवशी आम्हाला बालाजींचं दर्शन झालं, म्हणजे खूप आम्ही स्वतःला खूप भाग्यवान मानतो की एवढ्या चांगल्या दिवशी आपलं दर्शन झालं. आणि त्यानंतर मिस्टरांनी इथे नारळ वगैरे फोडलं आणि ते नारळ मग तिथेच ठेवलं, कारण आम्ही थोडा थोडा प्रसाद घेतला आणि त्यानंतर ते नारळ तिथेच ठेवलं, कारण त्या नारळाचा नंतर अन्नप्रसादामध्ये प्रसाद केला जातो असं म्हणतात. त्यानंतर इथे समोर जे तुम्ही मंदिर बघितलं तर ते हनुमानांचं मंदिर होतं. आणि त्यानंतर आम्ही वरती जायला निघालो, तर वरतून तुम्हाला बॅक साईडने दाखवते, तर जो सुवर्ण कलश दिसतोय तर तो मेन बालाजींचा मंदिराचा कलश आहे, तर तो पूर्ण सोन्याचा आहे. दर्शन झालं, त्यानंतर मग आम्ही जेवण करण्यासाठी अन्नप्रसादममध्ये गेलो. तर मिस्टर बोलले चल आता आलो आहे तर तिथला प्रसाद पण खाऊन जाऊ. मग म्हटलं चला आपण जाऊ. आणि तिथे गेल्यानंतर तिथे पण वेटिंग होती, कारण आधी काही जण जेवणासाठी मध्ये गेले होते, त्यांचं जेवण झाल्यानंतर मग जी आम्ही वेटिंगला होतो तेवढ्यांना मध्ये सोडणार होते. तर तुम्ही इथे बघताय, तर आम्ही इथे जेवणासाठी आलो होतो आणि खूप छान आहे. जसं शिर्डीला शेगावला जेवण असतं तसंच इथे पण होतं. आणि इथे ना मस्त केळीच्या पानांवर जेवण होतं.
हा, जेवायला आलो आम्ही आता.
मस्त की केळ्याच्या पानावरती एकदम भारी वाटतंय बाबू जेवणाला.
अन्नप्रसादामध्ये जेवण आहे, केळीच्या पानांवर जेवण आहे आणि
आपल्या घरचा पुऱ्या
छान वाटतंय.
पुऱ्या पुऱ्या
देऊ का? थांबा ना, काही नाही, येऊ का?
नाही, फक्त भात येतो याच्यासोबत.
हा का?
तर तुम्ही इथे बघताय की अन्नप्रसादामध्ये मस्त मिक्स भाजी, खोबऱ्याची चटणी आणि गोड भात होता. तो गोड भात तर खूप छान लागला, म्हणजे मी अशी टेस्ट केलीच नव्हती याआधी कधी. आणि त्यानंतर मग भात आला आणि त्याच्यावर भात आणि तिथे प्रसाद म्हणून भात आणि त्याच्यावर रसम असतं. जसं आपण वरण भात करतो तर तिथे रसम राईस हे फेमस आहे, तर त्यामुळे तिथे प्रसादासाठी रसम राईस, गोड भात, त्यानंतर चटणी आणि मिक्स भाजी होती. तर प्रसाद खूप छान जेवण झालं होतं आमचं.
भरपूर शॉपिंग केली आम्ही, म्हणजे भरपूर म्हणजे थोडी थोडी केली आहे, अजून काही उद्या करणार आहे. आता दमलोय, आता रूमवर चाललोय आता.
हो.
हो.
मिस्टर पण दमले.
रूमवरती जायचं, दमले खूप.
खूप फिरून फिरून, जिकडून तिकडून, म्हणजे प्रत्येक दुकानात बघून बघून तेच बघतोय आम्ही.
काल रात्री 10 पासून आम्ही आता 10 पर्यंत फिरतोय नुसतं.
तर चला, नेक्स्ट पार्ट आपला लवकरच येईल. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.